नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे नेहमी प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर संक्रांत येते, मैत्रिणीला काय वाण देऊ असा विचार करताय की नाही तुम्ही, म्हणूनच स्वाद मसाले घेऊन आले तुमच्यासाठी खास विशेष डिस्काउंट ऑफर, तेही पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत. हे मसाले बारा नग तुम्हाला फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपयाला मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाच्या डिस्काउंट ऑफरमध्ये हे बारा नग तुम्हाला फक्त चौऱ्याऐंशी रुपयाला मिळणार आहेत. तर यावर्षी संक्रांतीचा गोडवा या स्वाद मसाल्याच्या तडक्यासोबत साजरा करायचा. मग येताय ना मैत्रिणींनो स्वाद मसाल्याला भेट द्यायला?
भिलवडी गटातून संदीप राजोबा स्वबळावर मैदानात, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची अधिकृत घोषणा. भिलवडी तालुका पलूस येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेत संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे यांनी भिलवडी जिल्हा परिषद गटातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा हे स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची अधिकृत घोषणा केली. तसेच पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवारांची घोषणा लवकरच करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. भिलवडी व परिसरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संघटन भक्कम असून संदीप राजोबा यांनी चळवळीत सातत्याने योगदान दिलं आहे. शेतकरी, कष्टकरी व सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी त्यांनी नेहमीच ठाम भूमिका घेतली असून त्यांच्या या कार्याची दखल जनता घेईल आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही तत्वनिष्ठ संघटना असून शेतकऱ्यांच्या हिताशी कोणतीही तडजोड न करता निवडणूक लढवली जाईल. कोणत्याही पक्षाकडून युतीचा प्रस्ताव आल्यास त्याबाबत माजी खासदार राजू शेट्टी यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल. मात्र युती झाली नाही तरी संघटना स्वबळावर निवडणूक लढवण्यास सज्ज आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. आगामी काळात शेतीमालाला हमीभाव, पाणी प्रश्न, ग्रामीण रस्ते, आरोग्य व शिक्षण सुविधा यासाठी स्वाभिमानीचा लढा अधिक तीव्र केला जाईल. जिल्हा परिषदेमध्ये स्वाभिमानीचा प्रतिनिधी निवडून आल्यास शेतकऱ्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देत निधी व योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी पाठपुरावा केला जाईल असंही मोरे यांनी नमूद केलं. या पत्रकार परिषदेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बाळासो शिंदे, संदीप राजोबा, धन्यकुमार पाटील, नंदकुमार माने, रोहित पाटील, संदीप पाटील, रोहित सत्यांना, मनोज पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. संदीप राजोबा यांच्या उमेदवारीमुळे भिलवडी गटातील निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता असून स्वाभिमानीने स्वबळावर उमेदवार मैदानात उतरवल्याने स्थानिक राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची चिन्हे दिसत आहेत.
येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या
थांबा, हो, आता चालू करा.
येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज भिलवडी या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी सांगली जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे या निवडणुकीमध्ये किंवा या जिल्हा परिषद गटामध्ये, भिलवडी गटामध्ये फार पूर्वीपासून या चळवळीचं नेटवर्क अतिशय उत्तम आहे. संदीप राजोबासारखा एक तरुण युवक फार दिवसापासून चळवळीमध्ये काम करतोय. त्यांनी यापूर्वी पंचायत समितीमध्ये काम केलेलं आहे आणि हा या गटामध्ये ओपन आरक्षण पडल्यामुळं या ठिकाणी या ठिकाणची निवडणूक स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं लढवण्याचं ठरवलं आहे आणि जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी संघटनेचे कार्यकर्ते संदीप राजोबा यांची उमेदवारी मी जाहीर करतो. त्याच्याशिवाय या ठिकाणी दोन ज्या पंचायत समितीच्या गण आहेत त्या गणामध्ये आम्ही ताकदीने निवडणूक लढवू. परंतु जर एखाद्या पक्षानं आमच्याशी आघाडी करण्याचं ठरवलं तर राजू शेट्टी साहेब यांच्याशी चर्चा करून नक्की आम्ही तसा निर्णय घेऊ आणि मग ज्या पक्षाची आमची आघाडी होईल त्या पक्षाला आमच्या संघटनेचे कार्यकर्ते संपूर्ण जिल्हाभर मदत करतील.